नगर लोकसभा मतदारसंघातील भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी शुक्रवारी कर्जत तालुक्याचा दौरा करून मतदारांशी संवाद साधला. विविध ठिकाणच्या भाषणांमध्ये विखेंनी कर्जत तालुक्याचे प्रश्न प्राधान्यानं सोडवण्याची ग्वाही देत रोहित पवार आणि विरोधी उमेदवार संग्राम जगताप यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडलं.
भाजपाचे उमेदवार डॉ.सुजय विखे यांनी शुक्रवारी कर्जत तालुक्याचा दौरा करून पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे यांच्या समवेत विविध गावांना, वाड्या वस्त्यांना भेटी दिल्या. या दौऱ्यात विखे यांनी गावोगावी मतदारांशी थेट संवाद साधत त्यांचे प्रश्न समजावून घेतले. विविध गावात सभा घेऊन विखेंनी आपली भूमिका मांडली. पालकमंत्री शिंदे यांनी ठिकठिकाणच्या भाषणात मतदारसंघात मागील 4.5 वर्षात झालेल्या भरीव विकास कामांची माहिती देत विकासाची प्रक्रिया गतिमान करण्यासाठी डॉ.सुजय विखेंना खासदार करण्याचं आवाहन केलं.
बिटकेवाडी, चकालेवाडी आणि माळेवाडी ह्या गावाचे सगळे लोक इथं आले, त्यामुळे आता बूथमध्ये 100% कमळ निघायला पाहिजे. थोडंफार किलमीस होतं मनातलं, ती बी हे इकडे आल्यामुळे आपलं सगळं निघून गेले. आता राहिले सारखे आता बेरडे धरायसारखे नाही करायले काय काहीच नाही ना अडचण. आता 100% फक्त कमळ. 23 एप्रिलला फक्त सुजय विखे पाटील यांच्या कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून त्यांना बहुमताने 100% मत या बूथमध्ये निघाले पाहिजे. त्यामुळं पुढचे काम आपोआप तुमचे होते, नाही विचारतो होते आणि तुमच्या मनात ते सगळे होते, काही अडचण नाही. 70 वर्षात आपल्याला मंत्रीपद नव्हतं, आता हे विखे आपल्या जोडीला काय राहील का?
डॉ.सुजय विखे यांनी विरोधकांवर टीकास्त्र सोडत तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी खासदारकीच्या निवडणुकीत साथ देण्याचं आवाहन केलं.
आपण सगळ्यांनी मला त्या ठिकाणी कमळ या चिन्हावर बटन दाबून मला आपला आशीर्वाद द्या, मला प्रेम द्या. मी आपल्याला खात्री देतो की जर शेतकऱ्यांना न्याय देऊ शकलो नाही तर शेतकऱ्यांचे प्रश्न त्या ठिकाणी लोकसभेमध्ये मी मांडू शकलो नाही तर परत 5 वर्षानंतर उमेदवारीचा अर्ज सुद्धा सुजय विखे भरणार नाही, हा शब्द या मंदिरामध्ये मी तुम्हाला देतो. कारण की खासदार होऊन मला काय फार मोठी ओळख निर्माण करायची आहे, फार लोक मला ओळखायला लागतील, मला जीव घालतील, मला पैसे देतील असं नाही बाबा. असंख्य खासदार आहेत, 543 आहेत, त्याच्यापैकी मी एक आहे. पण त्या एक सुद्धा माणूस या 542 लोकांना पूर्ण उरला पाहिजे शेतकऱ्यांचे प्रश्न मांडण्यासाठी, त्यांना न्याय देण्यासाठी आणि त्यांचा प्रश्न या ठिकाणी दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये काय परिस्थिती आहे, शेतकरी आज कसा जगतोय, एखादा निर्णय घेत असताना देशाच्या पंतप्रधानांना सुद्धा त्या ठिकाणी आपण निर्णय घ्यायला भाग पाडू, हा शब्द या ठिकाणी मी तुम्हाला देतो. पण मी न होता देखील 3 वर्षामध्ये या गावांमध्ये आणि या कर्जत तालुक्यामध्ये किती वेळेस तुम्हाला मी सापडलो हे मला सांगायची गरज नाही. मी निवडून यायच्या अगोदर किंबहुना उमेदवारी करायच्या अगोदर 3 वर्षामध्ये कर्जत तालुक्यामध्ये, कर्जत शहरामध्ये, आपल्या या परिसरामध्ये मला कधी ना कधीतरी कुठल्या ना कुठल्या तरी माध्यमातून येण्याचा योग आला. आणि म्हणून तर उमेदवारी करायच्या अगोदर आणि खासदार न होता एवढ्या वेळ येऊन गेलो तर खासदार झाल्यावर मी तुम्हाला शब्द देतो की 5 वर्षामध्ये जेव्हा मी शेवटच्या सभेला येईल तुम्ही स्वतः हात जोडून म्हणणार की दादा आता येऊ नका, आता डायरेक्ट मतदान मागू नका, आम्ही तुम्हाला निवडून देऊ. ही परिस्थिती विकासाच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी या तालुक्यामध्ये निर्माण करू.
या प्रचार दौऱ्यात कर्जतचे नगराध्यक्ष नामदेव राऊत यांच्यासह भाजपाचे तालुक्यातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. प्रतिनिधी यतीन कांबळे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.